सकाळी गाडी लावल्यावर बघा ह्याची सावली पूर्ण गाडीवर होती आणि आता बघा कुठं आहे गाडी आणि सावली. ऊन तर कसलं कडक आहे, अवघड आहे. आता असल्या उन्हात का बघा ह्या गाडीवर बसणाऱ्याला कळतंय. काय खरं नाही, डायरेक्ट मुळव्याध खवळते मुळव्याध, अवघड आहे. सावलीत तर लावले का बघा. हे बरं आहे जागा. उन्हाळ्यातच कसं वाळून जात असतील हो ही. हा मॅडम, हे चिंचेचे चिंचेचे झाडं उन्हाळ्यातच वाळून जाते, तर दुसरे उलटे झाडं फुटतेत उन्हाळ्यात बघा.
ते झाड बारा महिने हिरवं राहतंय बघा.
कोणतं?
ते पलीकडे जाऊन
हा ती त्याचं काय नाही, ते कुठं बी झाड येते
बारा महिने हिरवं राहतंय.
कधीही बघा त्या झाडाला.
कसलंच कामाचं उन्हाळ्यात असले पानझडीहून काय फायदा आहे मग बसायला माणसाला सावली नाही.
मग हे हो काही सागवानाचे तर गेले कामातून चक.
तिथं पट्ट्या करतात लोक, ते पोलीस सायरन लावायचं.
<laughs> लोक ते पोलीस सायरन बी आहे की आपल्या गाडीला, उठून पळायचे.
लकलेले आहे ते ही पण
हम्म
लकलेले आहे.
झाली ड्युटी, निघालो घरला.
ते कसं असतंय, तलब लागल्यावर झाले हो ते.
जस्ट आत्ता चालू हो का, दिवसभर बोंबलत ड्युटी करून करून आता आलो आणि निघालो घरला. हे साहेबाच्या गाडीवर जिक्सर, नवीन नवीन गाड्या येते तो मला सोडायला सर. हा आज जिक्सर दररोज तर माझे असतेच. ते आपलं हॉस्पिटल, किती झाड आहेत बघा हॉस्पिटलमध्ये. आपल्या हॉस्पिटल पाशी एक आपली शाळा दिव्यांग मुलासाठी. Softly duty softly.